नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या हवामानाचा अंदाज व इशारे असे असतील. तेवीस सप्टेंबरपासून पश्चिम राजस्थान व कच्छ या भागातून नैऋत्य मोसमी पावसाच्या परतण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. पुढील दोन दिवस विदर्भात बऱ्याच ठिकाणी, मराठवाड्यात काही ठिकाणी तर कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज एकवीस सप्टेंबर रोजी सातारा, सांगली, अहमदनगर तर एकवीस व बावीस सप्टेंबर रोजी पुणे, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूरमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वादळी वाऱ्यांसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर तेवीस ते पंचवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण विदर्भात तर तेवीस सप्टेंबर रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व कोकण गोव्यातील काही जिल्ह्यांमध्ये तर चोवीस सप्टेंबर रोजी मध्य महाराष्ट्रातील बहुतांश तर कोकण, गोवा व मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वादळी वाऱ्यांसह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पंचवीस सप्टेंबर रोजी मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे, कोकण, गोवा व मराठवाड्यातील तुरळक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वादळी वाऱ्यांसह पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे वरील सर्व इशारा देण्यात आलेल्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.